मकर राशीच्या संपूर्ण आयुष्यातील सत्य शंभर टक्के खर आयुष्यात आपल्याला इतके दुःख का येते? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशी म्हणजे कर्माचं प्रतीक. या राशीत जन्मलेल्या व्यक्तींचं जीवन हे संघर्षाचं, साधनेचं आणि अंतर्मुखतेचं असतं. त्यांच्या आयुष्यात नेहमीच प्रश्न असतो, का आपणच एवढं दुःख भोगतो? का आपल्यालाच लवकर मोठं व्हावं लागतं? का नात्यांमध्ये फसवणूक होते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि त्यांच्या मागचं गूढ आपण उकलणार आहोत या लेखात, ज्यात मकर राशीचं जीवन, स्वभाव, त्यांचे नातेसंबंध, नशिबाचे वळण आणि त्यांना दूर ठेवायला हव्या अशा राशींपर्यंत सखोल चर्चा केली आहे. एक. मकर राशी मूलभूत स्वरूप, शनीचा प्रभाव, कर्माचा राजा. मकर राशीचा स्वामी ग्रह आहे शनी. शनी म्हणजे कर्म, दंड, शिस्त आणि फळ. मकर राशीच्या लोकांच्या जीवनावर शनीचा खोलवर परिणाम असतो. यासाठीच मकर राशीच्या व्यक्तीने आयुष्यात प्रत्येक गोष्टीसाठी झगडावं लागतं. शनी नेहमी परीक्षा घेतो आणि नंतरच फळ देतो. पृथ्वी तत्व स्थिर पण कठीण. ही राशी पृथ्वी तत्वाशी संबंधित असल्याने मकर व्यक्ती खूप वास्तववादी, प्रॅक्टिकल आणि प्रगल्भ असते. पण म्हणूनच ती भावनिकदृष्ट्या फार कठोरही वाटते. त्यांना भावना असतात, पण दाखवत नाहीत. कारकीर्द आणि जबाबदारी. मकर राशीचा मुख्य हेतू म्हणजे जीवनात स्थैर्य मिळवणं. ते शिक्षण, नोकरी, व्यवसाय किंवा कुटुंब या सगळ्या आघाड्यांवर खूप मेहनतीने काम करतात. त्यांच्या पाठीमागे कोणतंही लकी ब्रेक नसतो, सर्व काही कष्टाने मिळवलेलं असतं. दोन. मकर राशीचं आयुष्य का एवढं दुःख सहन करावं लागतं? लहानपणापासून जबाबदाऱ्या. मकर राशीची मुलं लहानपणापासून मोठं होतात. काही जणांना आईवडिलांचं प्रेम पुरेसं मिळत नाही, काहींना घरची परिस्थिती जबरदस्त असते, त्यामुळे खेळण्याऐवजी कामं, अभ्यासाऐवजी चिंता आणि सुखाऐवजी जबाबदाऱ्या पाठी लागतात. प्रेमात फसवणूक. मकर राशीचे लोक जेव्हा प्रेम करतात तेव्हा अतिशय प्रामाणिक असतात. पण त्यांच्या गप, थोडक्यात बोलणाऱ्या स्वभावामुळे त्यांच्या भावना समोरच्याला कळत नाहीत. परिणामी मकर लोक फसवले जातात किंवा त्यांच्या प्रेमाचा गैरफायदा घेतला जातो. मैत्री, एकटेपणा आणि फसवणूक. ते अतिशय चांगले मित्र असतात, पण खूप वेळा त्यांना उपयोग करून घेणारे मित्र भेटतात. म्हणून आयुष्यात ते हळूहळू एकटे पडतात. त्यांच्यावर विश्वास ठेवणारे फार कमी असतात. यश नेहमी उशिराच, त्यांचं नशीब तीस वयानंतर चमकतं. तोपर्यंत खूप अपयश, मानसिक तणाव, कधीकधी आर्थिक संकट आणि नात्यांमधली तुटफुटी सहन करावी लागते.
तीन. आयुष्यातील कटू सत्य जे कोणी सांगत नाही. स्वतःसाठी जगणं माहीत नाही, ते नेहमी इतरांसाठी करतात, घरासाठी, भावंडांसाठी, मुलांसाठी. पण स्वतःच्या भावना, इच्छा मागे टाकतात. हेच नंतर एकाकीपणा आणि पश्चात्तापाचं कारण बनतं. कोणी मदत करत नाही, कधी गरज असते, पण हे स्वतः सक्षम आहेत असं समजून लोक त्यांच्यापासून दूर राहतात. पण आतून हे लोकही कोसळत असतात. नात्यांमध्ये फसवणूक, कुटुंब, मित्र, प्रेम, अगदी विवाहही, या सगळ्यात मकर लोकांनी धोके खाल्लेले असतात. विश्वास ठेवला, प्रेम दिलं, पण शेवटी दुःख. संधी हातून निघून जातात. खूप विचार करणं, भीती आणि शंका यामुळे यांच्याकडून अनेक वेळा उत्तम संधी गेल्यावर पश्चात्तापच उरतो. चार. या तीन राशींपासून दूर राहा. एक. मिथुन राशी, गोड बोलणं पण स्थैर्य नाही. भावनिक फसवणूक करणं, मकरच्या शांततेचा गैरफायदा घेणं. दोन. सिंह राशी, अहंकार, वर्चस्व गाजवणं, मकरच्या मेहनतीचं श्रेय स्वतःकडे घेणं, संबंधांमध्ये वर्चस्व गाजवणं. तीन. तूळ राशी, सतत विचार बदलणं, निर्णय न घेणं, नात्यांमध्ये अस्थिरता. पाच. कोणत्या वर्षी नशीब चमकते? वय एकोणतीस, शनीच्या पहिल्या फळांचा काळ, आत्मपरीक्षण, बदलांची सुरुवात, संघर्ष कमी होण्याची चाहूल. वय छत्तीस, यशाची पहिली पायरी, स्थिरता मिळणं, सामाजिक मान्यता, संपत्तीचे दरवाजे उघडणे. वय बेचाळीस, प्रतिष्ठा आणि परिपक्वतेचा शिखरबिंदू, मोठी संपत्ती, घर, समाजात मान, अध्यात्माकडे ओढ, मोठं नेतृत्व किंवा संस्था. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस हा कालखंड मकर राशीसाठी अत्यंत फलदायी राहील, विशेषतः दोन हजार सव्वीस, दोन हजार अठ्ठावीस आणि दोन हजार तीस या वर्षांमध्ये. सहा. स्वभाव, गुण, दोष. स्वभाव गप, गंभीर, अत्यंत शिस्तबद्ध, मनात खोल पण दाखवत नाही. शांततेमध्ये काम करणारा. गुण, जबाबदारी स्वीकारणं, कठीण प्रसंगातही निर्णय घेणं, कष्ट करण्याची तयारी, दुसऱ्यांच्या भावना समजून घेणं. दोष, भावना व्यक्त न करणं, फार विचार करणं, थोडा हट्टी आणि एककल्ली, लोकांवर पटकन विश्वास न ठेवणं. सात. अध्यात्म आणि मकर राशी. मकर राशी हे शनीचं घर आहे, त्यामुळेच कर्म हेच त्यांचं प्रमुख तत्व आहे. ते जितकं कर्म करतात तितकंच त्यांना परत मिळतं. ध्यान आणि शांती. या राशीच्या लोकांनी ध्यान, एकांत, प्रार्थना आणि संध्याकाळी शनी स्तोत्र किंवा दशरथकृत शनी स्तोत्र म्हणणं अत्यंत फलदायी ठरतं. ब्रह्मदेवांची योजना. मकर राशीच्या जीवनातली दुःख ही मोक्षाच्या दाराकडे जाण्यासाठी आहेत.
ते जितकं सहन करतात तितकं त्यांचं आत्मबल वाढतं. शनी त्यांना पूर्णपणे तपवून मगच त्यांना महायश देतो. आठ. एकात्म जीवन. मकर राशीचं जीवन खडतर आहे, पण महान आहे. इतर राशींना लवकर मिळणारं सुख यांना उशिरा मिळतं, पण टिकतं. या लोकांनी फक्त एकच गोष्ट करावी, कर्म करत राहा. मकर राशीचं जीवन म्हणजे एक तपश्चर्या आहे, शांतीतून, एकटेपणातून आणि आत्मशक्तीतून यशाकडे जाण्याचा प्रवास. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.